नमस्कार. आपल्या पृथ्वीभोवती ना एक अदृश्य कवच आहे. असं कवच ज्याशिवाय आपलं अस्तित्वच शक्य नाही. हो, मी बोलते आपल्या वातावरणाबद्दल. चला तर मग आज या जीवनदायी कवचाची सगळी रहस्य उलगडून पाहूया. हा प्रश्न विचारला की उत्तर अगदी स्पष्ट आहे, नाही का? हवेशिवाय जीवन अशक्यच. पण विचार करा, जी हवा आपण प्रत्येक क्षणी श्वासावाटे आत घेतो ती नक्की बनली कशाची आहे? तिची रचना नेमकी कशी आहे? हे समजून घेणं म्हणजे एखाद्या रहस्यकथेचा उलगडा करण्यासारखंच आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर वातावरण म्हणजे पृथ्वीने पांघरलेली एक वायूंची अदृश्य शाल आहे आणि पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळेच ही शाल तिला सोडून कुठेही जात नाही. जमिनीजवळ ती एकदम दाट असते, पण जसजसं आपण वरवर जाऊ आकाशाच्या दिशेने, तसतशी ती एकदम विरळ होत जाते. आज आपण वातावरणाला तीन मुख्य भागांमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात आधी ते नक्की बनले कशापासून, मग आपण पाहू की आकाशात त्याचे वेगवेगळे अदृश्य थर कोणते आहेत, आणि शेवटी हे सगळं मिळून जे एक नाजूक संतुलन तयार होतं ते आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं काय आहे. चला तर मग आपल्या पहिल्या टप्प्यापासून सुरुवात करूया. आपण जो श्वास घेतो त्या हवेमध्ये नक्की काय काय असतं? वातावरणाची रेसिपी तशी खूपच सोपी आहे. यात फक्त तीन मुख्य गोष्टी आहेत: वेगवेगळे वायू, पाण्याची वाफ आणि आश्चर्य वाटेल पण धूळ. हो, धूळ. चला या प्रत्येक घटकाला जरा जवळून बघूया. आता हे आकडे बघा, खरंच चकित करणारे आहेत. आपल्या वातावरणाचा तब्बल नव्याण्णव टक्के भाग फक्त दोनच वायूंनी बनलेला आहे, नायट्रोजन आणि ऑक्सिजन. मग आपण नेहमी ऐकतो तो कार्बन डायऑक्साईड कुठे आहे? तो आणि बाकीचे सगळे वायू मिळून त्या उरलेल्या फक्त एका टक्क्यापेक्षाही कमी भागात येतात. कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जरी कमी असलं ना, तरी तो एका शक्तिशाली रक्षकासारखं काम करतो. तो सूर्याची उष्णता पृथ्वीवर येऊ देतो, पण पृथ्वीतून परतणारी उष्णता पूर्णपणे बाहेर जाऊ देत नाही. म्हणजे कसं, जसं उन्हात उभे असलेल्या गाडीच्या आत गरम होतं ना, अगदी तसंच. आणि म्हणूनच आपली पृथ्वी रात्रीच्या वेळी पूर्णपणे गोठून जात नाही. आता ओझोन. ओझोन म्हणजे आपल्या ग्रहाचं नैसर्गिक सनस्क्रीन. हा वायू सूर्याच्या धोकादायक अतिनील किरणांना अडवून ठेवतो. विचार करा, हा थर नसता तर पृथ्वीवर जीवन फुलणंच किती कठीण झालं असतं. आता बोलूया पाण्याच्या वाफेबद्दल. हा वातावरणातला सगळ्यात चंचल म्हणजे बदलणारा घटक आहे. त्याचं प्रमाण जागा आणि हवामानानुसार सतत बदलत राहतो. उदाहरणार्थ, मुंबईसारख्या दमट ठिकाणी हवेत चार टक्क्यांपर्यंत बाष्प असू शकतं, तर ध्रुवीय प्रदेशात ते एक टक्क्यापेक्षाही कमी असतं. पाण्याची वाफ खरं तर एका ब्लँकेटसारखं काम करते. ती पृथ्वीचं तापमान स्थिर ठेवायला मदत करते, जेणेकरून दिवसा प्रचंड गरम आणि रात्री हाडं गोठवणारी थंडी असं होत नाही.
ही गोष्ट ऐकून तर तुम्हाला आश्चर्यच वाटेल, पण जर हवेत धूळ नसती ना, तर ढगच तयार झाले नसते. हे कसं काय? तर हवेतल्या या सूक्ष्म धुळीच्या कणांभोवतीच पाण्याची वाफ जमा होते आणि त्यातून ढग बनतात. या कणांना आर्द्रताग्राही केंद्रक म्हणतात. यांच्याशिवाय पाऊसच पडला नसता. चला, आता जमिनीवरून एक मोठं उड्डाण घेऊया आणि थेट अवकाशाच्या दिशेने प्रवास करूया. ह्या प्रवासात आपल्याला वातावरणाचे वेगवेगळे अदृश्य थर कसे आहेत ते बघायला मिळेल. वातावरण म्हणजे जणू काही एक पाच मजली इमारतच आहे, फक्त तिचे मजले एकावर एक रचलेले आहेत. आपण तळमजल्यापासून म्हणजे तपांबरापासून सुरुवात करून थेट गच्चीपर्यंत म्हणजेच बाह्यांबरापर्यंतचा प्रवास करणार आहोत. तर पहिला थर म्हणजे तपांबर, जिथे आपण राहतो. आपलं घरच आहे हे. आपण ज्या हवेत श्वास घेतो, जे ढग, पाऊस, वादळं अनुभवतो, हे सगळं काही याच थरात घडतं. आणि हो, जसं आपण डोंगरावर जातो तसं तापमान कमी कमी होत जातं, ते याच थरामुळे. पण आता एक गंमत होते. स्थितांबर म्हणजे या दुसऱ्या थरात आपण जेवढं वर जाऊ तेवढं तापमान कमी होण्याऐवजी उलट वाढू लागतं. असं का? कारण इथेच तो आपला सनस्क्रीन म्हणजे ओझोनचा थर असतो, जो सूर्याची किरणं शोषून ह्या जागेला गरम करतो. आणि इथे हवामान शांत असल्याने जेट विमानांच्या प्रवासासाठी हीच सगळ्यात चांगली जागा आहे. तिसरा थर मध्यांबर, हा तर आपल्या पृथ्वीचा बॉडीगार्ड आहे. इथे तापमान पुन्हा एकदा वेगाने खाली जायला लागतं. पण याचं मुख्य काम आहे अंतराळातून येणाऱ्या उल्कापिंडांना जाळून नष्ट करणं. आपण ज्याला तारा तुटताना पाहतो ना, ती घटना खरं तर इथेच घडते. हा थर नसता तर पृथ्वीवर सतत उल्कांचा वर्षाव झाला असता. आणि याच मध्यांबराच्या अगदी वरच्या टोकावर वातावरणातलं सगळ्यात कमी तापमान नोंदवलं जातं. किती असेल? तब्बल उणे शंभर अंश सेल्सिअस. विचार करा, पृथ्वीवरच्या कोणत्याही जागेपेक्षा कैक पटीने जास्त थंड. यानंतर येतो आयनंबर. हा थर आपल्या आधुनिक कम्युनिकेशनसाठी खूप महत्त्वाचा आहे. इथले विद्युतभारित कण एका आरशासारखं काम करतात आणि रेडिओ लहरींना परत पृथ्वीकडे पाठवतात. याच थरामुळे जगभरात रेडिओ प्रसारण आणि अनेक प्रकारचं वायरलेस कम्युनिकेशन शक्य होतं. आणि अखेर आपण पोहोचतो बाह्यंबरात. ही आपल्या वातावरणाची शेवटची सीमा आहे. इथली हवा इतकी जास्त विरळ असते की ती हळूहळू अंतराळाच्या पोकळीत विलीन होऊन जाते. आपण म्हणू शकतो की इथूनच खऱ्या अर्थाने अंतराळ सुरू होतं. तर आपण वातावरणाचे घटक पाहिले, त्याचे थर पाहिले. आता या सगळ्याला एकत्र जोडून पाहूया आणि समजून घेऊया की ही संपूर्ण रचना, ही प्रणाली आपल्यासाठी इतकी महत्त्वाची का आहे.
थोडक्यात सांगायचं झालं तर आपलं वातावरण एकाच वेळी अनेक कामं करतं. ते आपल्याला श्वास घेण्यासाठी ऑक्सिजन देतं, आपलं हवामान आणि आपले ऋतू ठरवतं, सूर्याच्या घातक किरणांपासून आणि उल्कापातापासून आपलं संरक्षण करतं आणि आपलं आजचं आधुनिक जग ज्यावर चालतं ते कम्युनिकेशनसुद्धा याच वातावरणामुळे शक्य होतं. या एका अदृश्य कवचाशिवाय आपली पृथ्वी फक्त एक निर्जीव गोल असती. या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच स्पष्ट होते, हे वातावरण म्हणजे निसर्गाने तयार केलेलं एक अतिशय नाजूक आणि सुंदर संतुलन आहे. आणि मग एक महत्त्वाचा प्रश्न उरतो की या जीवनदायी संतुलनाचं रक्षण करण्यात आपली नेमकी भूमिका काय आहे? यावर आपण सगळ्यांनी नक्कीच विचार करायला हवा.